वीज बिलांच्या कटकटीमध्ये चीड आणणारी एक बातमी आहे. बेस्टनंही महाप्रताप केला आहे. वीज बिलाबाबत बेस्टचा महाप्रताप. वीज बिलांच्या कटकटीत चीड आणणारी ही बातमी आहे. सामान्यांना अवाजवी बिले दिली गेली तर कंत्राटदाराला बिल वजा करून दिलं गेलं. गिरीश एंटरप्राइजेसला सातत्यानं वजा बिलांची खैरात का असा सवाल मनसेनं आता केला आहे. वीज बिलाबाबत बेस्टचा महाप्रताप, वीज बिलाबाबत बेस्टचा महाप्रताप. वीज बिलांच्या कटकटीत चीड आणणारी ही बातमी आहे. सामान्यांना अवाजवी बिले दिली गेली तर कंत्राटदाराला बिल वजा केलं गेलं. गिरीश एंटरप्राइजेसला सातत्यानं वजा बिलांची खैरात का असा सवाल मनसेनं आता विचारलाय.
मुंबई महानगरपालिकेतील कंत्राटदार GIrish enterprises याला महानगरपालिकेच्या एका प्रकल्पामध्ये महानगरपालिका महिन्याला वीज बिल देत असून पण त्याच महानगरपालिकेची अखत्यारीत असलेली वि-, विद्युत पुरवठा करणारी जी संस्था आहे BEST, त्यांच्या संगनमताने त्याच गिरीश एंटरप्राइजेसला ही वजा बिलं येत आहेत. वजा ऐंशी हजार, वजा तीस हजार व आत्तापर्यंत आलेली ही सगळी बिलं ही वजा येत आहे. हे सरकार धनदांडग्यांना मोठं करण्यासाठी आहे की काय असा प्रश्न आमच्यासमोर येतोय.
दरम्यान गिरीश एंटरप्राइजेसचे मालक गिरीश खंडागळे यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला गेला. सामान्यांना अवाजवी बिलं येत असताना कंत्राटदार गिरीश एंटरप्राइजेसचे मालक गिरीश खंडागळे यांना मात्र बिल वजा करून देण्यात आले. सामान्यांना अवाजवी बिलं येत असताना गिरीश खंडागळे यांना खैरात का वाटली गेली असा सवाल मनसेचाच नाही तर सामान्य माणसांचाही आहे. विजेच्या बिलावरून महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसांच्या अत्यंत संतप्त प्रतिक्रिया येत असताना गिरीश खंडागळे यांना बिल वजा करून देण्यात का आलं? गिरीश खंडागळे यांच्याशी जय महाराष्ट्रनं प्रतिक्रियेसाठी संपर्क केला, मात्र गिरीश खंडागळे यांनी कोणतीही प्रतिक्रिया देण्यास नकार दिला आहे.